नेता कैसा हो? महमूद भाई जैसा हो। येऊन येऊन येणार कोण? महमूद भाई शिवाय कोण?
तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं।
नमस्ते, मी महमूदभाई दिलदार सय्यद. आज शिर्डी नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक ही लवकरच आपल्या समोर फायनल होणार आहे. मी सर्व मतदारांना विनंती करतो का मला भरभरून मतदान करावं. का बरं करावं? तर मी 13 वर्षापासून ह्या भारतरत्न डॉक्टर APJ Abdul Kalam संस्थेच्या माध्यमातून काम करीत आलेलो आहे. दरवर्षी रक्तदान शिबिर म्हणजे हे 13 वर्षापासून करत आलेलो आहे. म्हणजे आपलं मोठं हॉस्पिटल आहे, त्या ठिकाणी भरपूर लांबून लांबून लोक येतात, जालन्यावरून येतात, बाहेर लोकांवरून येतात. पण मला त्या लोकांपर्यंत म्हणजे माझ्यापर्यंत येतात ते, हो रक्ताचे आम्हाला कार्ड द्या, मी त्यांना उपलब्ध करून देतो. त्याच्यामध्ये जात धर्म काही नसतो. रक्त हे मशीनमध्ये तयार होत नसतं, हे रक्त झालं. दरवर्षी मी 5-6 वर्षापासून सामुदायिक विवाह हे करीत आलेलो आहे. या ठिकाणी सामुदायिक विवाह कमीत कमी मी 60 ते 70 लग्न हे गरीब मुलींचे करून दिलेले आहे. म्हणजे मी त्यांचा एक पालक झालेलो आहे. आणि पुन्हा एक सांगतो, माझ्याकडे 3 ॲम्ब्युलन्स आहे. कोणी मला 1 रुपया दिलेला नाही, पण मी माझ्या हिमतीवर मी जे बोलतो ते करतो. आणि मला 3 माझ्याकडे ॲम्ब्युलन्स आहे, ते गोर गरिबापर्यंत म्हणजे 2-2 दिवस ते घेऊन जातात. ती गरज पडू नये कोणाला ॲम्ब्युलन्सची, पण माझ्याकडे आहे. म्हणजे ते एकदम अल्प दरात लांब जायची असली तर. आणि या आसपास लोणी, कोपरगाव मी फ्री देतो. त्याच्यानंतर भरपूर कामं आहे, हिजामा आहे. अजून तुम्हाला सांगतो का भाऊ, गॅस कनेक्शन, हे 250 गॅस कनेक्शन वाटलेले आहे, हे सगळ्यांना ते मी दिलेले आहे. पण आता मला करायचं काय, आपण ते बघतच असू, पूर्ण प्रभागामध्ये रस्ते झालेले आहे. अजून तुम्हाला सांगतो, पाणी येतं, कचरा गाडी येते, सगळं बरोबर आहे. पण घरातल्या मूलभूत जे गरज आहे ते मला ते समोर आणायचे आहे. म्हणजे घरातल्या लोकांना काय काय लागतं, मुलांचं शिक्षण असं, मुलांची नोकरी असन, वयोवृद्ध लोकांसाठी मी काहीतरी करू शकतो हे मला ठाम माहिती आहे. सगळ्यात अगोदर आपल्या घरात मुलगी आहे, मुलीसाठी माझ्याकडून 11,000 रुपये मी हे देणार आहे लग्नासाठी. पण माझं एवढंच म्हणणं आहे की मला असं भरभरून मतदान करावं, जेणेकरून मी नगरपालिकेत जाणार आणि तर ठामपणे तिथं बसून सगळ्यांचे मी काम करून घेणार आणि काम करून देणार. आणि मला कोणावर विरोधा करून मला काही टीका टिप्पणी करायची नाहीये. कोणावर मी 5 वर्ष सुद्धा करणार नाही. फक्त मला विकासावर बोलायचं आहे आणि विकास हे मी करून दाखवणार. नगरसेवक कशाला म्हणतात हे मी माझ्या कामाच्या माध्यमातून मी दाखवून देणार आहे. शिर्डीची जी बेरोजगारी वाढलेली, मी मतदानाच्या हिशोबाने जेव्हा मी निवडून येणार आणि ते सगळ्यात अगोदर जी सत्ता आहे त्या ठिकाणी जाणार मी. का बरं सत्तामध्ये? का मला कामं करायचे लोकांना. मी विरोधकमध्ये बसून मला काम होणार नाही. मी सत्तामध्ये जाणार आणि माझं काम हे इमानदारीत मी करणार आणि ते जे मला मतदान करणार आहे मी त्यांना कधीही विसरणार नाही. मी मायबाप जनतेला एवढंच आवाहन करतो किंवा विनंती करतो का माझं चिन्ह सगळ्यात मशीनमध्ये सगळ्यात खाली आहे, कपबशी चिन्हासमोर बटन दाबून मला भरघोस मतांनी असं विजय करावा आणि जेणेकरून मी तुमच्या विकासासाठी नगरपालिकेत जाणार आणि सगळ्यांचा प्रभागाचा विकास करेन.